सेवानिवृत्तीच्या काळानंतर साहित्य क्षेत्राकडे वळालेले कवठे येमाई येथील विस्तार सेवानिवृत्त विस्तार अधिकारी शाहीर अर्जुन शिंदे यांनी राज्यात नव्हे तर देशभरात आपलं नाव साहित्य क्षेत्रातून कमवलेलं आहे. त्यांना विविध पुर शासनाचे विविध पुरस्कार देखील प्राप्त झालेले आहेत आणि नुकताच त्यांनी गावचे आणि राज्यातील तमाम भाविक भक्तांचे कुलदैवत असणारे श्री क्षेत्र यमाई देवी कवठे येमाई यावर आधारित ग्रंथरचना केलेली आहे. त्यांच्या शब्दात आपण ऐकूयात की त्यांनी हा ग्रंथ कोणत्या स्फूर्तीतून लिहिला आहे.
माझं कुलदैवत, सर्व गावचं कुलदैवत, सर्व जगाचं कुलदैवत श्री यमाई माता. आणि या यमाई मातेचं या यमाई मातेचं काय द्यावं एका छोट्याशा फक्त गीतातून सांगतो. भारत देशी सात लाख ती खेडे वसलेले, Maharashtra तील पुणे परिसर प्रसिद्ध असलेले, घोड नदी ती दुथडी वाहे परिसर छान, दोन मैल अंतर ठेवले महापौरा भ्यान. राजवाडा भव्य बांधिला बुरुज तटबंदी, आला कधी तर पाहण्याची सोडू नका संधी. वाड्यामधून यमायला जाते भुयारती वाट, घोडा जाई राजांचा सत्य आहे मोठं. <clears throat> राजवाड्यापुढे नगारखाना मोठा गाव कोस, पेठांची ती रचना भारी नसे गुणदोष. यमाई देवी जागृतस्थान दर्शनास जावे, पाण्यासाठी विहीर बांधली तीर्थ जरूर न्यावं. कर्दार शेती काळी माती मुबलको पाणी, घाम गाळता फळे मिळते ठेवावे ध्यानी. मोमीन कव्यानं शाहीर शिंदे कलावंत गावं, सुखे नांदते येथे सारे रंक आणि राव. गावची भौगोलिक परिस्थिती गावची भौगोलिक परिस्थिती अशी आहे थोडक्यात, पूर्व पश्चिम नऊ किलोमीटर, दक्षिण उत्तर नऊ किलोमीटर आणि नव्वद नव्वद एक्क्याऐंशी चौरस मीटर गावचं क्षेत्रफळ आहे. पुणे इथून फक्त पासष्ट किलोमीटर आहे. एवढं पुण्यापेक्षाही एवढं मोठं क्षेत्रफळ या आमच्या गावचं आहे. तर या गावामध्ये पाच हजार हेक्टर, पाच आठ साडेबारा हजार एकर लागवडीला जमीन. नंतर अशा पद्धतीचं हे एवढं हे आहे आणि अशा पद्धतीचं इथं संपूर्ण सर्व जा जाती जमाती, शेतकरी वर्ग, धनगर समाज, बाराबोरचे समाज सर्व हा गुण्यागोविंदाने नांदतो आणि यांना या शेतून मिळालेल्या उत्पन्नातून हा त्यांचा उद उदरनिर्वाह आत्तापर्यंत चाललेला आहे. आणि या
हा जो हा जो ग्रंथ लिहिला आहे आपण, त्याच्या मागची प्रेरणा काय नेमकी?
प्रेरणा की जे आपल्या या गावचं जे राजे होते, जे संस्थानिक होते पवार राजे, तर या पवार राजांनी हे गाव वसवलं आणि हे गाव वसवल्यानंतर त्यांनी पहिले आनंदराव पहिले आनंदरावांनी फक्त पाया या राज वाड्या राजवाड्याचं पायाभरणी केली. ते भगवंताच्या निलीन झाल्यानंतर त्यांचे चिरंजीव की जे पानिपतला शहीद झाले ते यशवंतरावजी पवार राजे, तर चौदा जानेवारीला त्यांचं पानिपतला मराठ्यांचं शेवटच्या युद्धामध्ये घातपातानं तिथं निधन झालेलं आहे. आणि तो दिवस अत्यंत महत्त्वाचा, म्हणजे या राजांचा जो अत्यंत महत्त्वाचा जो इतिहास आहे, त्यांनी गाव हे वसवलं आणि त्या संपूर्ण त्यांची ही माहिती या याच्यामध्ये दिलेली आहे. फार मोठी माहिती आहे ती. या रा पवार राजांचं घराणं हे मूळचं राजस्थानचं, हे राजस्थानचे परमार आणि राजस्थानवरून ते परत धारला गेले. धारला त्यांनी तिथं हे करून संस्थान स्थापन केले. एकशे सोळा खांबाचा हा राजवाडा आज आहे. राजा भोज या पवार घराण्यातील आहेत की कुठे भोज आणि कुठे गंगोत्री. तेव्हा या भोज घराण्यातील सहा दहाशे एकोणसाठ ते दहाशे साठ असा त्यांचा तो कालावधी आहे पन्नास वर्षाचा. आणि याच्यामध्ये जे सिंहासन बत्तीसी नावाचं जे पुस्तक आहे हे तयार केलेलं आहे सुमती इनामदार यांनी जे तयार केलं आहे, तर ते एकशे चार पानाचं आहे ते त्यांचा तो त्याच्यामध्ये त्यांनी बत्तीस सिंहासन सिंहासन बत्तीसी नावाचं बत्तीस पुतळ्या की जे आईजंबेनं प्रश्न भगवान श्री शंभूदेवाला विचारले, भगवान शंभूदेवानं ही त्यांना त्याची उत्तरं दिलेली आहेत आणि त्या उत्तरातून मूळ स्तंभ ग्रंथ निर्माण झाल्या, निर्मिती झाली आहे. हा मूळ स्तंभ ग्रंथाचे बाराव्या आणि तेराव्या अध्यायामध्ये <clears throat> या आपल्या ज्या काही बाराबोलच्या जाती आहेत की ज्या बाराबोलच्या जातींना संपूर्ण ह्या पवार राजांनी ही जी काही ग्रामीण ब्राह्मणांना गा ग्रामदृश्य असतील त्यांना पंचांग पाणी वगैरे इतर काही पूजा अर्चाची कामं दिली, ढोर मातंग समाज किंवा इतर जो सुतार वगैरे आहे ते सर्व समाजाला जी दिली कामं त्याचा पुरावाही माझ्याकडे त्यांनी दिलेला आहे. आणि असं मिळून त्यांनी मला दोन किलो तीनशे ग्रामचं जे दिलं आहे त्या अनुदानं त्याचा पुरावा ठेवूनच हा ग्रंथ लिहिला लिहिला गेला आहे.
नाही, या ग्रंथामध्ये काय काय समाविष्ट केले तुम्ही गावातलं?
गावातला संपूर्ण भौगोलिक परिस्थिती हे केलेली आहे की आता त्याच्यामध्ये सर्व आपण जी काय जाती जमाती आपल्या असताना पसमातना, आता तुम्ही आत्ताही ग्रामदोषी आहात, म्हणजे तुमच्याकडे काय काम दिलं, माझ्याकडे काय काम दिलं, आणि आपण हे काम करत असताना जनतेची सेवा करत असताना राजाने आपल्याला दिलेले नियम घालून आणि लक्षात नियमाप्रमाणे आपण काम केलं. राजाने आपल्याला कोणत्या प्रकारचं सहकार्य केलं, आजही ते सहकार्य करत आहेत.